2 दिवसापूर्वी जी काही घटना घडली, मला वाटतं ठाणे शहराच्या काळिंबा लावणारी अशी ही घटना होती. आज तर जी काही कृत्य झालं त्याचं पाठराखण तो उंदीर करत होता, कळलं की नाही? त्या उंदराने काय सांगितलं, ही दिघे साहेबांची ही संस्कृती होती, दिघे साहेबांची संस्कृती होती पैसे उडवण्याचे, आणि त्याला तुम्ही पाठिंबा देता, तुम्ही त्याची पाठराखण करता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आज दिघे साहेबांचं स्वरूप तुम्ही कशा पद्धतीने, दिघे साहेबांचं हे तुम्ही पुसण्याचं काम करताय तिकडे. आज दिघे साहेबांनी कधी आयुष्यामध्ये डोळ्याच्या धाकाने ते काम करत होते. आज तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांचं त्या पिक्चरमध्ये कसं स्वरूप केलं होतं. दिघे साहेबांनी हातात कधी तलवार धरली होती का? हा दिघे साहेबांनी हंटर धरला होता आणि हे जे काय उलटे सुलटे वागणारे होते तिथल्या तिथेच त्यांना सरळ केले होते. ओ उंदीर, या उंदराला खोटं बोलण्यामध्ये मास्टर आहे हा उंदीर, हा. आणि तो उंदीर सांगतोय म्हणजे अजून तुम्ही दिघे साहेबांना मलिन करताय. एक तर झालेल्या कृत्याचा तुम्ही उलट ती माफी मागायला पाहिजे होती, कळलं की नाही? परंतु ती माफी जाऊ दे, त्याच्यावरती पांघरून घालण्याचं काम करता तुम्ही. त्या ठिकाणी तुम्ही सांगायला पाहिजे होतं की हा प्रकार जो झाला तो एकदम चुकीचा झाला आहे, याच्याबद्दल आम्ही माफी मागतो. पण ते राहिलं बाजूला. दिघे साहेब असं करत होते. अरे दिघे, अरे कोणाच्या आतमध्ये हिंमत तरी होती का त्या आनंद आश्रमामध्ये येऊन ढोल आतमध्ये आश्रमामध्ये येऊन वाजवायची आणि कशा पद्धतीने तुम्ही नाचवतात? हा, ते तुम्हाला काय हे वाटलं का, बाहेर वाटलं का? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.